ट्रेनमधील लोकलमधील ट्रेनमधील दिव्यांगांच्या डब्यामध्ये महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. अंबरनाथ सीएसएमटी लोकलमध्ये महिलेला मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दिव्यांगांसाठी राखीव डब्यामधून प्रवास करणाऱ्याची महिलेला मारहाण पाहायला मिळाली आहे. अंबरनाथमधून आपण हे दृश्य पाहतोय. अंबरनाथ सीएसएमटी लोकल होती आणि या महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. लोकल ट्रेनमधील दिव्यांगांच्या डब्यात ही महिला होती आणि त्याच महिलेला मारहाण करण्यात आल्याची माहिती समोर येते. अंबरनाथ सीएसएमटी लोकलमध्ये या महिलेला मारहाण झालेली आहे आणि दिव्यांगांसाठी राखीव डब्यामधून प्रवास करणाऱ्याची महिलेला मारहाण पाहायला मिळते. ही मारहाण हा व्यक्ती का करतोय त्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. चालत्या लोकलमध्ये ही मारहाण झाल्याची घटना घडलेली आहे. लोकल ट्रेनमधील दिव्यांगांचा हा डबा आहे जो आपण पाहतोय. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, दृश्य आपल्या समोर, काय नेमकं झालं काही कळू शकलेलं आहे का?
सीएसटीहून अंबरनाथला येणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवासी महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. या दिव्यांगासाठी राखीव असलेल्या डब्यात मारहाणीचा हा प्रकार घडलेला आहे. हा सीएसटीहून अंबरनाथच्या दिशेला येणाऱ्या लोकलमध्ये दिव्यांगासाठी आरक्षित असलेल्या डब्यात सर्वसामान्य प्रवासी प्रवास करत असल्याचा वादातून हा सगळा प्रकार घडल्याची माहिती समाज माध्यमांवर व्हायरल होती. या संदर्भात रेल्वेने कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. मात्र एका महिलेला दिव्यांगाच्या डब्यात एक प्रवासी मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसते. दोघांमध्ये बाचाबाची झाल्यानंतर या प्रवाशांनी महिलेला डब्यातच मारहाण करत सुरुवात केल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते. इतर प्रवासी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र तो कोणाचाही न ऐकता त्या महिलेला मारहाण करताना दिसतोय. या प्रकारे रेल्वे प्रशासनाकडून हा व्हिडिओ गेला असून संबंधित प्रकरणाची सत्यता पडताळून कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून आपल्याला मिळालेली आहे. मॅडम.
रेल्वे पोलिसांनी काय कारवाई केली आहे? स्वप्नील यांच्याशी आपण पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करू. बातमी आपण पाहतोय अंबरनाथमधून लोकल ट्रेनमधली ही दृश्य आपण पाहतोय. दिव्यांगांचा डबा होता आणि सामान्य नागरिक त्यामध्ये चढले, त्यामुळे या महिलेला मारहाण करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे.